वाढत्या वयानुसार जी गोष्ट सर्वात आधी आपली साथ सोडते ती म्हणजे आपल्या पायांची ताकद. सकाळी उठताना गुडघ्यांमध्ये वेदना, जिने चढताना पाय जड वाटणे आणि थोडा वेळ उभे राहिल्यावर थकवा जाणवणे, हे तुम्ही कधी अनुभवलं आहे का? खरं तर वयानुसार आपले पाय, स्नायू आणि सांधे कमकुवत होत जातात आणि जर यावेळी योग्य आहार आणि काळजी घेतली नाही तर एक दिवस वॉकर आणि काठी हाच आपला आधार बनतात. पण चांगली बातमी ही आहे की काही देशी आणि पौष्टिक पदार्थ असे आहेत जे तुमच्या पायांना केवळ ताकदच देणार नाहीत, तर तुम्हाला पुन्हा हलके आणि उत्साही वाटायला लावतील, तेही कोणत्याही महागड्या सप्लिमेंट्स आणि औषधांशिवाय. बघा, आपल्या पायांमध्ये तीन गोष्टी सर्वात महत्त्वाच्या असतात: मजबूत स्नायू, लवचिक नसा आणि घनदाट हाडं. विज्ञान सांगतं की वयानुसार सार्कोपिनिया नावाची एक स्थिती निर्माण होते. यामध्ये तुमच्या स्नायूंचे वस्तुमान आणि ताकद वर्षानुवर्षे कमी होत जाते. त्यासोबतच कॅल्शियम आणि व्हिटॅमिन डीच्या कमतरतेमुळे हाडसुद्धा ठिसूळ होऊ लागतात. आयुर्वेदात पायांच्या कमकुवतपणाला अंगबल क्षय आणि अस्थि धातूचा क्षय असं म्हटलं आहे. याचं कारण वात दोषाचं वाढणं, पचनशक्ती मंदावणं आणि रस धातूमधील पोषणाची कमतरता हे सांगितलं आहे. म्हणजेच जर तुम्ही योग्य पोषक तत्वे शरीराला दिली तर शरीर स्वतःच या धमन्या, हाडं आणि स्नायूंना पुन्हा निर्माण करायला सुरुवात करतं. आज आम्ही तुम्हाला असे 5 खास पदार्थ सांगणार आहोत जे तुमच्या पायांची ताकद वाढवण्यासाठी चमत्कार करतील, रक्ताभिसरण सुधारतील आणि हाडांना असा आधार देतील की वाढत्या वयातही तुम्ही आत्मविश्वासाने चालू फिरू शकाल. चला तर मग सुरुवात करूया. पण लक्षात ठेवा, शेवटचा पदार्थ सर्वात खास आहे जो थेट तुमच्या गुडघ्यांमधील वंगण वाढवतो. 1. बाजरी. आपल्या आजोबा आजींच्या काळात गव्हापेक्षा बाजरी जास्त खाल्ली जायची आणि म्हणूनच त्यांचे पाय दगडासारखे मजबूत होते. बाजरी म्हणजे कॅल्शियम, लोह आणि फायबरचा खजिना आहे. कॅल्शियम हाडांना मजबूत करतं, लोह स्नायूंपर्यंत ऑक्सिजन पोहोचवण्याचं काम करतं आणि फायबर पचनक्रिया सुधारून पोषक तत्वांचं शोषण वाढवतं. बाजरीमध्ये लायसिन नावाचं अमिनो ॲसिडसुद्धा असतं, जे स्नायूंच्या दुरुस्तीसाठी आणि वाढीसाठी आवश्यक आहे. जर तुम्ही रोजच्या आहारात बाजरीची भाकरी किंवा बाजरीची खिचडी समाविष्ट केली तर काही आठवड्यातच पायांचा थकवा आणि कमकुवतपणा लक्षणीयरित्या कमी होऊ शकतो. हिवाळ्यात बाजरीच्या भाकरीवर साजूक तूप लावून गुळासोबत खा आणि उन्हाळ्यात बाजरीची थंड आंबील प्या. हे सांध्यांमधील ताठरपणा कमी करण्यासही मदत करतं. 2. पांढरे तीळ. हिवाळा आला की आपल्या घरात तीळ गुळाचे लाडू बनतात. हे केवळ चवीसाठी नसतात तर हाडांच्या मजबूतीचं रहस्य आहेत. पांढऱ्या तिळामध्ये इतकं कॅल्शियम असतं की ते दुधालाही मागे टाकतं. यासोबतच तीळ मॅग्नेशियम, झिंक आणि फॉस्फरसचाही उत्तम स्रोत आहे, जे हाडांच्या आतली खनिज घनता वाढवतात.
मॅग्नेशियम स्नायूंना आराम देतं, ज्यामुळे पायात गोळे येण्याची समस्या कमी होते. तुम्ही तीळ कोरडे भाजून सॅलडमध्ये घालू शकता, तिळाचे लाडू खाऊ शकता किंवा तिळाचं दूध बनवून पिऊ शकता. जर तुमच्या गुडघ्यांमधून कटकट असा आवाज येत असेल तर तीळ आणि गुळाचं मिश्रण रोज 2 महिने घ्या. तुम्हाला नक्कीच फरक जाणवेल. 3. मेथी दाणे. मेथी दाणे हे वृद्धांसाठी एक नैसर्गिक वेदनाशामक आहेत. यामध्ये डायोजेनिन नावाचं एक संयुग असतं, जे सूज कमी करतं आणि सांधेदुखीत आराम देतं. मेथीमध्ये असलेलं पोटॅशियम आणि लोह पायांच्या स्नायूंना ऊर्जा पुरवतात, ज्यामुळे तुम्ही जास्त वेळ चालू शकता. सकाळी रिकाम्या पोटी भिजवलेले मेथी दाणे खाल्ल्याने रक्ताभिसरण वाढतं, ज्यामुळे तुमच्या पायांच्या पेशींना जास्त ऑक्सिजन आणि पोषक तत्व मिळतात. जर तुम्हाला ताठरपणा किंवा सकाळी उठल्यावर पाय आखडल्यासारखे वाटत असतील तर मेथी दाणे हा एक तात्काळ उपाय आहे. एक चमचा मेथी दाणे रात्री पाण्यात भिजवून सकाळी रिकाम्या पोटी चावून खा आणि ते पाणी प्या. 4. शेंगदाणे. शेंगदाणे केवळ एक नाश्ता नाही, तर वृद्धांसाठी स्वस्तात मस्त प्रोटीनचा स्रोत आहे. यामध्ये असलेले हेल्दी फॅट्स तुमच्या सांध्यांना वंगण देतात आणि प्रोटीन स्नायूंना पुन्हा तयार करतं. शेंगदाण्यांमध्ये आर्जिनिन नावाचं अमिनो ॲसिड असतं, जे रक्तवाहिन्यांना आराम देऊन रक्ताभिसरण सुधारतं, ज्यामुळे पायांचा थकवा लवकर दूर होतो. भाजलेले शेंगदाणे गुळासोबत खा, यामुळे त्वरित ऊर्जा मिळेल आणि गुडघ्यांमध्ये लवचिकता वाढेल. 5. हिरव्या पालेभाज्या. पालक, मेथी, शेपू आणि चाकवत यांसारख्या हिरव्या पालेभाज्या वृद्धांसाठी कोणत्याही टॉनिकपेक्षा कमी नाहीत. यामध्ये व्हिटॅमिन के, कॅल्शियम आणि फोलेट असतं, जे हाडांना फ्रॅक्चरपासून वाचवतात आणि स्नायूंना ऊर्जा पुरवतात. व्हिटॅमिन के विशेषतः वृद्धांच्या गुडघ्यांमधील वंगण टिकवून ठेवण्यास मदत करतं, ज्यामुळे सांध्यांची हालचाल सहज होते. रोज किमान एक वाटी हिरवी पालेभाजी नक्की खा आणि ती जास्त न शिजवण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून त्यातील पोषक तत्व टिकून राहतील. मित्रांनो, पायांची ताकद वाढवणं हे केवळ चालण्याने किंवा व्यायामाने होत नाही, तर त्यासाठी योग्य आहारही तितकाच महत्त्वाचा आहे. जर तुम्ही हे 5 पदार्थ तुमच्या रोजच्या आहारात समाविष्ट केले तर तुमचं वय 60 असो किंवा 80, तुमचे पाय तुम्हाला न थकता तुमच्या ध्येयापर्यंत घेऊन जातील. धन्यवाद.